कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बीडमधील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात दररोज नवनवीन आणि धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. हत्येला 100 दिवस उलटूनही एक आरोपी अजूनही फरारच आहे. परंतु चार्जशीटमधून असे खुलासे समोर येत आहेत की ते तुम्हा आम्हाला हादरवून सोडतील. मग त्यात 15 व्हिडिओ, 8 फोटो असतील वा आरोपींकडून हत्येची कबुली असेल. संतोष देशमुखांचा प्रमुख मारेकरी आणि आरोपी सुदर्शन घुलेसह Jairam Chate आणि Mahesh Kedar यांनी हत्येची कबुली दिल्याचं आपण पाहिलं असेल. पण चाटे आणि केदारच्या कबुली जबाबातून आणखी एक महत्त्वाचा धागा समोर आलाय आणि त्यात एका राजकीय पार्श्वभूमी असणाऱ्या आणि कराड हे आडनाव असणाऱ्या एका व्यक्तीचं नाव समोर आलंय. आता ती व्यक्ती नेमकी कोण आहे, Jairam Chate आणि Mahesh Kedar यांनी आपल्या कबुली जबाबात नेमकं काय म्हटलंय जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. वाल्मिकअण्णा कराड हा मास्टरमाइंड असल्याचं Santosh Deshmukh हत्या प्रकरणातल्या दोषारोप पत्रात म्हटलं गेलं आणि वाल्मिक कराडच्याच मार्गदर्शनाखाली Sudarshan Ghule आणि गँगनं संतोष देशमुखांचा काटा काढल्याचं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमांनी युक्तिवादात म्हटलं. तरी Jairam Chate आणि Mahesh केदारनं मात्र आपल्या कबुली जबाबात एका नव्याच व्यक्तीच्या नावाचा उल्लेख केलाय. विशेष म्हणजे हा व्यक्ती ज्याचं आडनाव कराडच आहे. आता या दोघांनी आपल्या कबुली जबाबात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. Jairam Chate आणि Mahesh Kedar यांनी आपल्या कबुली जबाबात म्हटलंय की फरार आरोपी कृष्णा आंधळेनं आपल्याला असं सांगितलं की सुग्रीव कराडच्या सांगण्यावरूनच सरपंच संतोष देशमुखांनी सुदर्शन घुलेला मारहाण केली. यांना हाणा आणि हाकलून लावा असं सुग्रीव कराडनंच सरपंच संतोष देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांना सांगितलं आणि त्यानंतर 6 डिसेंबरला आवादा कंपनीच्या आवारात Santosh Deshmukh आणि ग्रामस्थांनी ही मारहाणीची घटना घडवून आणली, ज्याचे व्हिडिओ पुढे सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि त्यातून वाल्मिकअण्णा कराड आणि सुदर्शन घुलेची बदनामी झाली. आपल्याला त्याचा बदला घ्यायचा आहे, त्यासाठी संतोष देशमुखला धडा शिकवायचा आहे. विशेष म्हणजे Jairam Chate आणि Mahesh Kedar या दोघांच्या कबुली जबाबात खंडणीचा उल्लेख कुठेही नव्हता, पण सुदर्शन घुलेच्या अपमानाचा बदला घ्यायचा म्हणून संतोष देशमुखांना मारहाण केल्याचं या दोघांनी आपल्या कबुली जबाबात म्हटलंय असं सूत्रांच्या हवाल्यानं आपल्याला कळतंय. बरं, जरी या दोघांच्या कबुली जबाबात खंडणीचा उल्लेख नसला तरी आवादा पवनचक्की प्रकल्पाला वाल्मिक कराडने 2 कोटींची खंडणी मागितली आणि त्याला अडथळा ठरले म्हणून संतोष देशमुखांना धडा शिकवण्यासाठी त्यांची अपहरण करून हत्या केल्याचं आरोपी सुदर्शन घुलेनं आपल्या जबाबात म्हटल्याचं समोर आलंय. तर तिकडे Jairam Chate आणि Mahesh केदारच्या कबुली जबाबात sugriv karad या नव्या नावाचा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे आता Santosh Deshmukh हत्या प्रकरणात ज्या नव्या कराडची एंट्री झालीय तो sugriv karad नेमका कोण आहे ते जाणून घेऊयात.
तर sugriv karad हा बीड जिल्ह्यातल्या केजचा रहिवासी आहे. त्याची राजकीय पार्श्वभूमी सुद्धा आहे, ती अशी की सुग्रीव कराडची आई ही केजच्या पंचायत समितीची माजी सदस्य राहिली आहे. सुग्रीव कराडची पत्नी ही नगरसेविका राहिली आहे. Walmik Karad, Dhananjay Munde आणि काही काळ बजरंग सोनावणेंसाठी सुद्धा याच सुग्रीव कराडनं काम केलंय. केज नगर परिषद निवडणुकीत बजरंग सोनावणेंच्या मुलीविरोधात सुग्रीव कराडची पत्नी उभी होती. तिथे ती जिंकून आली आणि बजरंग सोनावणेंच्या लेकीचा पराभव झाला आणि इथूनच काहीसा बजरंग सोनावणेंचा कट्टर विरोधक असा सुग्रीव कराडचा प्रवास सुरू झाला. राजकारणासोबतच सुग्रीव कराडची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. केजमध्ये त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यात महिलेवर अत्याचार आणि गर्भपात, ॲट्रॉसिटी, विनयभंग अशा स्वरूपाचे हे गुन्हे आहेत. आणि याच सुग्रीव कराडचा Santosh Deshmukh प्रकरणाशी आणखी संबंध सांगायचा झाला तर या हत्याकांडातील आरोपी पकडून देण्यासाठी सुग्रीव कराडनंच SITला मदत केली. त्यात डॉक्टर संभाजी वायभसे आणि त्याची पत्नी सुरेखा वायभसे यांना ताब्यात घेतल्यास आपल्याला आरोपींची माहिती मिळेल अशी टीप सुद्धा SITला याच सुग्रीव कराडनं दिल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं कळते. कारण या वायभसे दाम्पत्याच्या चौकशीनंतरच Sudarshan Ghule आणि साथीदारांना 4 जानेवारीला पुण्यातून अटक करण्यात आली होती. तरी सुग्रीव कराडनं Sudarshan Ghule आणि साथीदारांना मारहाण का करायला लावली? खरंच सुग्रीव कराडच्या सांगण्यावरूनच Santosh Deshmukh आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सुदर्शन घुलेला मारहाण केली असेल का? हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. पण Walmik Karad आणि sugriv karad या दोघांच्या टोळी युद्धात संतोष देशमुखांचा तर बळी गेला नाही ना, अशी चर्चा स्थानिक पातळीवर सुरू आहे. तरी आता Santosh Deshmukh प्रकरणातील प्रत्येक मुद्द्यावर आपलं लक्ष असणार आहे. तोपर्यंत आपण पाहत रहा सकाळ. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.